नमस्कार, मी पौर्णिमा, पौर्णिमाज रेसिपीमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत. मी आज आपल्याला ढोकळा कसा बनवायचा ते दाखवणार आहे. माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट्सद्वारे कळवायला विसरू नका. माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, सोबतच बेलचे आयकॉनही प्रेस करा. चला तर मग आता आपण जास्त वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. ढोकळा बनवण्यासाठी मी इथे सव्वा वाटी बेसन घेतलं आहे, एक चमचा मीठ, आठ चमचे तेल, चार चमचे साखर आणि एक चमचा आणि दोन चिमूटभर मी इथे सायट्रिक ॲसिड घेतला आहे. त्यासोबतच इनो सॉल्टचं एक मी सॅशे घेतलेलं आहे आणि एक वाटी पाणी घेतलं आहे. आता आपण पहिल्यांदा साखर, सायट्रिक ॲसिड आणि मीठ हे मिक्सरमधून आपण पहिल्यांदा बारीक करून घेऊयात. चार चमचे साखर, सायट्रिक ॲसिड एक चमचा, त्यातलं मी फक्त दोन चिमटीभर दोन चिमूटभर सायट्रिक ॲसिड ठेवणार आहे, नंतर मला ते लागणार आहे. आणि मीठ एक चमचा मीठ. आता आपण हे मिक्सरमधून पहिल्यांदा बारीक पावडर करून घेऊयात. ही पहा, बारीक पावडर करून झाली आहे माझी. आता मी ही एका पातेल्यामध्ये काढते. सायट्रिक ॲसिड, साखर आणि मीठ पावडर मी यामध्ये घालून घेतली आहे. त्याआधी मी एक टीन तेलाने ग्रीस करून घेतला आहे. हा पहा, आता आपण यामध्ये तेल घालूयात. मी इथे आठ चमचे तेल घेतलं आहे, पाव वाटीपेक्षा थोडंसं कमी. आता आपण हे पहिल्यांदा मिक्स करून घेऊयात, फेटून घेऊयात. आता यामध्ये आपण बेसन चाळून घेऊयात. सव्वा वाटी बेसन घेतलं आहे मी हे. आता हे आपण चाळून घेऊयात यामध्ये.
चला तर मग पहिल्यांदा मी हे चाळून घेते, त्यानंतर आपण पुढची प्रोसेस पाहूयात. बेसन चाळून झालंय. आता यामध्ये आपण थोडं थोडंसं पाणी घालत हे मिक्स करूयात. एक वाटी पाणी घेतलंय मी, त्यातलं मी थोडंसं आता घेतलंय. शेवटी मी तुम्हाला सांगते किती पाणी वापरलं मी ते. मी हे व्यवस्थित फेटून घेते, त्यानंतर आपण पुढची प्रोसेस पाहूयात. यामध्ये मी अगदी एक चिमूट हळद घालते, जास्त हळद नाही घालायची. जास्त हळद घातल्यामुळे या ढोकळ्याला आपले रेड कलरचे असे पॅचेस पडतील किंवा खूपच पिवळा दिसेल आपला ढोकळा. आता हे व्यवस्थित मी फेटून घेते. हे पहा, इथे मस्त फेटून झालंय माझं पीठ. हे पहा, अशी कन्सिस्टन्सी हवी आहे आपल्याला. यासाठी मला अर्धी वाटी आणि थोडंसं एखाद दोन चमचे पाणी लागलंय. आता यामध्ये इनो सॉल्ट घालूया. मी गॅसवर एका भांड्यामध्ये पाणी ठेवलंय आणि स्टँड ठेवून घेतलंय आणि टीनसुद्धा मी ग्रीस करून घेतलाय तेलाने. आता आपण हे इनो सॉल्ट घालूयात यावर. इनो सॉल्ट घातल्याबरोबर आपण हे टीनमध्ये आपण हे बेसन घालायचं आहे, हे बॅटर घालायचं आहे. इथे फक्त मी थोडंसं एखाद चमचा पाणी घालते, फक्त आपला इनो ॲक्टिवेट होण्यासाठी. आणि पुन्हा एकदा हे मिक्स करून घेते. एकाच डायरेक्शनने हे मिक्स करायचं आहे, फेटायचं आहे. आता आपण हे टीनमध्ये ओतून घेऊयात. बॅटर मी टीनमध्ये ओतून व्यवस्थित असं टॅप करून घेतलंय. आता आपण हे आता आपण हा टीन कढईमध्ये पाण्यामध्ये ठेवूया स्टँडवर. मी पाणी घातलंय कढईमध्ये एका दीड ग्लास, त्यावर स्टँड ठेवलंय. आता त्यावर हा टीन आपण ठेवून देऊयात.
आणि याला झाकण लावून वीस मिनटं आपण हा ढोकळा वाफवून घेऊयात. चला तर मग आता आपण वीस मिनटं वाट पाहूयात. वीस मिनटं झालेले आहेत. आता आपण झाकण काढून बघूयात. याआधी मी दहा मिनिटानंतर सुद्धा एकदा झाकण काढून पाहिलं होतं. आता आपण टूथपिक घालून चेक करूयात. इथे आपला ढोकळा शिजलाय. आता आपण गॅस बंद करून घेऊयात आणि ढोकळा थंड होईपर्यंत ढोकळ्यावर टाकण्यासाठी आपण एक फोडणी तयार करूयात. फोडणी देण्यासाठी मी इथे एक गॅसवर पॅन ठेवला आहे छोटा, त्यामध्ये एक चमचा तेल घालते. तेल गरम झालं की यामध्ये आपण एक चमचा राई घालूयात. इथे तेल गरम झालंय. आता आपण या, यामध्ये राई घालूयात. त्यानंतर यामध्ये मी सहा सात हिरव्या मिरच्या स्लिट करून घेतलेल्या आहेत, त्या घालते. कढीपत्त्याची पानं घालते. दोन चिमूट मी सायट्रिक ॲसिड घातले. आता यामध्ये एक चमचा तीळ घालते, पांढरे. तीळ ऑप्शनल आहे, तुम्हाला घालायचे असतील तर घालू शकता किंवा स्किप करू शकता. आणि एक चमचा साखर. आता यामध्ये एक ग्लास पाणी घालते मी. आता हे व्यवस्थित ढवळून घेऊयात. पाण्यामध्ये आपली इथे साखर विरघळली की आपण हा तडका ढोकळ्यावर टाकून देऊया. तोपर्यंत आपण ढोकळा आपला थंड झाला आहे का ते पाहूयात. ढोकळा थं थंड झाला आहे. आता आपण सुरीने सोडवून घेऊयात ढोकळा टीनमधून.
आता मी हा प्लेटमध्ये काढून घेते. हा पहा, आपला ढोकळा अगदी परफेक्ट झाला आहे. मस्त जाळी सुटली आहे, हे पहा. आता आपण हा कट करून घेऊयात आणि त्यावर फोडणी घालूयात. जी आपण फोडणी करून घेतली आहे ती आपण यावर घालूयात आणि कोथिंबीर घालूयात. ढोकळा मी कट करून घेतला आहे, आता यावर कोथिंबीर घालते. त्यानंतर जी आपण फोडणी तयार करून घेतली ती यावर घालूया. मस्त स्पंज आला आपल्या ढोकळ्याला, अतिशय सुरेख झाला ढोकळा. तुम्हीही या पद्धतीने ट्राय करा. इथे आपला ढोकळा तयार आहे. इथे आपला ढोकळा तयार आहे. त्यासोबतच मी इथे चिंच गुळाची चटणी आणि पुदिन्याची चटणीसुद्धा केलेली आहे. वेळात वेळ काढून माझी रेसिपी पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून खूप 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 धन्यवाद. पुन्हा आपण भेटू अशाच काही नवनवीन चटपटीत रेसिपींसोबत. धन्यवाद.